जगाच्या या घाणेरड्या उत्किरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदात, की फेकून द्यावं ते देहाचं लक्तर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेस मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहाराने, माझा तुझा याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंक मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा ध्यास. विधात्या, इतका कठोर का झाला? <laughs>
आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा शहरातील श्रद्धा हॉटेलवर दिनांक तेवीस मार्चला महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातील माजी सैनिकांचा एकोणावीसशे त्र्याण्णव ट्रेनिंग ग्रुप मराठा लाईट इन्फंट्रीचा स्नेह मेळावा माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शहाजी चालुक्य यांच्या पुढाकारातून संपन्न झाला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते केशव उर्फ बाबा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्नेह मेळाव्याला अध्यक्षस्थानी सुभेदार गोरख धमक होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुभेदार पृथ्वीराज कदम, सुभेदार गुंड, हवालदार रामदास बोर्डे आणि तीन प्लाटून बिल्डर होते आणि प्रमुख अतिथी म्हणून धाराशिव जिल्ह्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना नेते केशव उर्फ बाबा पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून या एकोणावीसशे त्र्याण्णवच्या ट्रेनिंग बॅचमधील हयात नसलेल्या माजी सैनिकांच्या आत्म्यास शांती भेटण्यासाठी दोन मिनिट मौन धारण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. या सोहळ्याचं आयोजक भारतीय माजी सैनिक संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शहाजी चालुक्य यांनी प्रास्ताविक मांडत असताना म्हणाले की देशसेवा करून सेवानिवृत्त झालेला जवान हा कायमस्वरूपी जवान असतो. ज्या पद्धतीनं सीमेवर दुश्मनाला झुंज देऊन देशाचं रक्षण करणं हेच एका जवानाचं आद्य कर्तव्य असतं. आता सेवानिवृत्त झाल्यावर देशांतर्गत असलेल्या अनिष्ट रूढी परंपरा आणि समाजविघातक वृत्ती ठेचून काढून समाजाला प्रगतीचा मार्ग दाखवणं आणि शैक्षणिक, क्रीडा, सामाजिक क्षेत्रात आपल्या गावाचा, तालुक्याचं नाव कसं उज्ज्वल होईल यावर कार्य करणं आवश्यक आहे, असं मत भारतीय माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शहाजी चालुक्य यांनी बोलत उपस्थित जवानांना मार्गदर्शन केले.
जवान हा अखरी श्वास होता, जवानच असतो आणि आपण आता रिटायर झालो म्हणून समाजकार्याला सुरुवात करावी, जेणेकरून भारतीय माजी सैनिक संघटनेच्या माध्यमातून उस्मानाबाद जिल्हा उमरगा तालुक्यातील गावापासून तालुका जिल्हा हे संघटित करून आज माजी सैनिकाचे अनेक प्रश्न शासकीय योजनेमध्ये सांभाळून घेतात आणि राज राजकीय नेते हा एक संघटना चांगली आहे म्हणून त्यांनी सुद्धा मान देतात आणि आपल्या माझ्या सैनिकाला आपल्याला आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये स्थान देतात. अशाच प्रकारचं तुम्ही पण मी जे ट्रेनिंगमध्ये शिकवून दिलं, तुम्ही सुभेदार बनलो, हवालदार बनलो, ऑर्डिनरी कॅप्टन बनलो, पण आता गावापासून सुरू करायचं आहे. आपल्या स्वतःच्या गल्लीतून गाव, तालुका, जिल्हा. आज मी गेल्या वीस वर्षापासून उमरगा तालुक्यामध्ये कार्य करत आहे. माझ्या सैनिक संघटनेचे प पतसंस्थेच्या माध्यमातून समाजकार्याचं कल्याणकारी योजना चांगल्या केल्या म्हणून आज दिल्लीमध्ये दोन हजार तेवीसला पंधरा डिसेंबर रोजी राष्ट्रपती, संरक्षण मंत्री, चीफ आर्मी स्टाफ यांनी यांनी मला बोलवून सन्मान केले. ते सन्मान ह्या तालुक्याचा आहे आणि जिल्ह्याला, महाराष्ट्राला एकमेव महाराष्ट्रामधून मी समाजकार्याचं म्हणून मला बोलिलं गे होतं, मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. म्हणून माझे शिकवून दिलेली एकोणीसशे त्र्याण्णवचा ग्रुप बेळगावमध्ये ट्रेनिंग दिलेला, ह्या सर्व माझ्या शिष्यांना सांगू इच्छितो की आपणही समाजकार्य करण्याचा काम करावं. कारण का आता पेमेंट पूर्वीच्या काळात फार कमी होतं, पण आता सर्वांना पेमेंट सिव्हिल बरोबर झालेला आहे. आर्थिक बाजू चांगली मजबूत आहे, म्हणून समाजकार्यासाठी आपण थोडं बहुत वाटा घातलं पाहिजे.
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना नेते केशव उर्फ बाबा पाटील यांनी सर्व जवानांना नमन करत शहाजी चालुक्य यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करताना दिसून आले आणि आपल्या सामाजिक कार्यासाठी कधीही हाक द्या, आम्ही आपल्या सेवेत हजर राहू असं ते म्हणाले.
आपल्याला म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामधून प्रत्येक जिल्ह्यामधून असे आलेले आपण सर्वजण आणि एक गुरु शिष्याचं नातं का असतं आणि गुरु शिष्याचे नाते जपण्याचं जपण्याचं काम आपल्या हातात कसं होतं हे प्रत्यक्षात पाहण्याचा योग आज या ठिकाणी मला आला. त्याबद्दल परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. अशीच परंपरा येणाऱ्या पुढील काळामध्ये देखील एक चांगल्या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं आता शहाजीने सांगितले की प्रत्येक गावामध्ये आपण, मी आता साहेबांना सांगितलं चर्चा करत असताना अध्यक्ष साहेबांना की साहेब शहाजी चालुक्य ज्यावेळेस नोकरीवर जॉईन झाले त्यावेळेस मी त्यांना म्हणलं की साहेब त्यावेळेस हजार पाचशे रुपये सुद्धा पगार नव्हता. म्हणजे एवढी त्यावेळेस मिलिटरीमध्ये संरक्षण खात्यामध्ये एवढ्या कमी पगारीचा नोकरदार आज त्या ठिकाणी त्यावेळेस पाहायला मिळत होता. म्हणून आज सांगितलं साहेब, आताच्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं की जेणेकरून आज एक चांगलं न्याय तुमच्या या सर्व सर्व संरक्षण खात्याने तुम्हाला दिलेला आहे. आणि ज्या पद्धतीने शहाजी चालुक्याने सांगितलं की आता आपल्या सगळ्याची परिस्थिती चांगली झालेली आहे, एक सामाजिक काम आपल्या प्रत्येक गावामध्ये एक चांगल्या पद्धतीने आपण करावं की त्यामधून एक गावाला चांगल्या पद्धतीची दिशा मिळेल, एक गाव गावातील एक नवीन युवकाला एक चांगल्या पद्धतीने आपल्याकडनं मार्गदर्शन होईल, अशा पद्धतीचं आपण काम करावं हे आपल्या सगळ्यांना एक मनापासून विनंती करतोय. आणि जेणेकरून शहाजींचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांचं आमचं नातं फार जवळचं आहे, घरातलंच कुटुंबातलं नातं आहे. आमचे सुखदुःख त्यांना माहित आहे, त्यांचे सुखदुःख आम्हाला माहित आहे. पण अनंत अडचणीमधून जाणारा आणि जेणेकरून भारतीय माजी सैनिक संघटनेचं काम उत्कर्षाने जर पाहायचं असेल तर जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये शहाजी चालुक्य यांच्या मार्गदर्शनाखाली एक अतिशय चांगल्या पद्धतीने काम आमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने होतोय.
यानंतर सर्व माजी सैनिकांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य करत आनंदोत्सव साजरा केला. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील माजी सैनिक कैलास शिंदे यांनी नटसम्राट चित्रपटातील एक डायलॉग आपल्या शब्दात मांडत सर्वांची मनं जिंकली.
महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की.
To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. जगाच्या या घाणेरड्या उपकिरड्यावर करकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदात, की फेकून द्यावं ते देहाचं लखतर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेस मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहाराने, माझा तुझा याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंक मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा.
पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागली तर इथेच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून सहन करतो हे जुनं जागेपण. प्रेताच्या अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेली सत्वाची विटंबना आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभा राहतो खालच्या मानेनं आम्ही आमच्याच मालेकऱ्याच्या दारात. विधात्या इतका कठोर का झाला? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतो. मग विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन हे करू करा, आम्ही थेरडेंनी कुणाच्या पायावर डोकं आदळायचं?
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.